नमस्कार मित्रांनो, संजय जामगेकर ह्या नवीन एका ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं welcome. मित्रांनो, आपण सर्वजण कसे आहात? आपण सर्वजण चांगले असाल अशी मी अपेक्षा करतो, आशा करतो आणि आजच्या आपल्या नवीन ब्लॉगला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, बऱ्याच माझ्या मित्रांना प्रश्न पडला की तुम्हाला हे घर कितीमध्ये मिळालं किंवा हे घर घेतून तुम्हाला काय काय तुम्हाला करावं लागलं, तर हे घर कुठल्या स्कीममध्ये तुम्हाला हे मिळालं, तर तुम्हाला मी सर्व काय सांगणार आहे डिटेलमध्ये. मित्रांनो, हे घर मला मिळालं आहे PMRDA ह्या प्रकल्पाअंतर्गत. तर PMRDA हे एक गव्हर्नमेंटची एक स्वायत्त संस्था आहे आणि त्याच्या अंतर्गत हे सर्वसामान्य लोकांना किंवा एका स्वस्तामध्ये लोकांना घर देण्याचा हा प्रयत्न करतात. 20 लाख असेल तर कमीत कमी 15 लाखात हे घर या ठिकाणी देतात. तर अशा प्रकारे या ठिकाणी अशा अनेक गव्हर्नमेंटच्या स्कीम आहेत किंवा संस्था आहेत की त्याच्या अंतर्गत आपल्याला घर हे मिळू शकतं. तर मला हे जे घर मिळालं मला PMRDA, तर याच्या अंतर्गत मला हे घर मिळालं आहे मित्र हो. तर तुम्ही बघू शकाल, हे आमचा हॉल आहे, खूप मोठा हॉल आहे, जवळपास 325-30पर्यंत टोटल हा स्क्वेअर फूट जाईल. हे हॉल आहे आणि एक आपले हे बाल्कनी आहे एक छोटीशी एवढी. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला मी हे पण दाखवतो. ह्या ठिकाणी आपल्याला हे किचन आहे. आता स्वतः मी वरचं हे काम केलेलं आहे, हे दाखव वरती, वर दाखवा कोण काम केलेलं, थोडंसं आत जावा ना, इकडे इकडे इकडे, हां तर या. तर मित्र हो, हे हॉल, हे किचन आणि हे आहे बेडरूम. तुम्हाला हे दाखवलं, बेडरूम दाखवले मी. तर असं आपलं हे छोटंसं हे 1 BHK आहे. तर हे फक्त 10 लाखामध्ये मला मिळालं आहे, कारण 20 मार्च 2020 या रोजी म्हणजे कोरोना चालू असताना त्याच वर्षामध्ये ह्या घरांची लॉटरी निघाली आणि पिंपरी चिंचवड या विभागाकरता ह्या घरासाठी अर्ज त्याने PMRDने मागवले आणि त्याच्या अंतर्गत आम्ही घराचे हे अर्ज ऑनलाईन भरले होते. आणि
हे सगळे आहे ना सामान, फ्रीज वगैरे.
तर मित्र हो, 20 मार्च 2020 या रोजी आपल्या भारतामध्ये कोरोना सुरू झाला, आपलं लॉकडाऊन झालं आणि त्याच्यानंतर आम्ही गावाकडे गेलो, गावाकडून परत आलो, लॉकडाऊन ओपन झालं, मग हळूहळू हळूहळू सर्व कंडिशन पूर्ववत होत होते. तर त्याच वर्षामध्ये आम्ही PMRDA यांच्यासाठी घराचा हा प्रोजेक्ट किंवा अर्ज निघाले होते. तर याच्यामध्ये 1 BHK 2 BHK दोन्ही होते. तर आम्ही 1 BHKला मी अर्ज केला.
आणि जवळपास एक 6 महिन्यामध्ये याची लॉटरी निघाली. लॉटरीमध्ये आम्हाला हे घर अलाउट झालं आणि बाकी जी प्रोसिजर आहे डॉक्युमेंटची आम्ही ते पूर्ण करत गेलो. याच्यामध्ये काही नियम आहेत, सर्व्हिसला असायला पाहिजे, त्यांचं 1-2 वर्ष काम केलेलं पगारचं स्टेटमेंट असायला हवे, तुम्ही काम कुठे करताय, काय करताय, खूप डिटेलमध्ये त्यांनी सर्व काही घेतलं होतं. आणि त्याच्यानंतर आम्ही डॉक्युमेंट सर्व पूर्ण केली. माझे काही मल्टिप्लाय लोन चालू होते, त्याच्यामुळे माझं लोन हे होत नव्हतं. तेव्हा मी दुसऱ्या एका फायनान्समधून हे माझं लोन पूर्ण केलं आणि घर पहिल्यांदा हे ताब्यात घेतलं. तर अशा प्रकारे मित्रांनो खूप अशा काही गोष्टी क्रिटिकल आपल्या असतात, परंतु आपण आपला प्रयत्न करत गेलो तर सर्व काही शक्य आहे. तर 10 लाखामध्ये घर आजकाल तुम्हाला PCMC एरियामध्ये कुठेहीच मिळणार नाही, कारण आपण जर घरच्या जर किमती जर पाहाल तर ह्या बाजूला PCMC एरियामध्ये जवळपास 1 BHK तुम्हाला 30 लाखापर्यंतच मिळतील, 25 ते 30 लाख म्हणजे तो एरिया बघून मिळेल. परंतु पिंपरी ZP जे आपलं पिंपरी PCMC जो एरिया आहे तर त्याच्या अगदी जवळपास बाजू लागून तुम्हाला कुठेही 30 लाखामध्ये घर नाही मिळणार. तर एवढ्या स्वस्तात घर हे मिळालं तर आम्ही खूपच लकी आहोत. परंतु मित्र याचा अर्थ असा नाही की घरासाठी मी पहिल्यांदाच फॉर्म भरला आणि लगेच नंबर लागला. तर याच्यामध्ये खूप काही मी खूप वर्ष या घरासाठी मी माझा अभ्यास पण चालू होता, मी प्रयत्न करत होतो, याची माहिती मी घेत होतो, मी प्रयत्न केला होता. परंतु त्यावेळेस माझा पगार पण नव्हता चांगला आणि माझं बजेट देखील त्यावेळेस ते नव्हतं आणि त्या मी नियमात माझा नंबर लागला पण नाही आहे. ते आहे. दुसरं आहे PCMC, Pimpri Chinchwad municipal corporation आहे. तर यांच्या अंतर्गत देखील लोकांसाठी घरं बांधून देतात. तर त्यात मी पण अर्ज केला होता, तर त्यातही माझा नंबर अलाउट नाही झाला मला फक्त. परंतु सुदैवाने मला PMRDA हा जो प्रोजेक्ट आहे हा आहे सेक्टर नंबर 12 भोसरी इंद्रायणीनगर पुणे 26, म्हणजे ते टाटा मोटरच्या अगदी बॅक साईडला ह्या ठिकाणी हा सेक्टर नंबर 12 आहे. खूपच मोठा असा प्रकल्प आहे. तर याच्यामध्ये भरपूर लोकांना घर मिळाले, पण खूप लोक असे मी पाहिले की त्यांचा नंबर याच्यामध्ये लागला नाही, तर ती लोक देखील खूपच निराश झाले होते. परंतु मला 11व्या मजल्यावरती मला घर अलाउड झाल्यामुळे मी थोडासा निराश होतो. परंतु शेवटी असा विचार केला की बाबा नाहीपेक्षा आपल्याला आहे म्हणजे आपल्याला मिळालं भगवान ईश्वर यांच्या कृपेने किंवा खूप प्रचंड मेहनत परिश्रम त्या गोष्टीचा फॉलोअप करताना मला हे घर अलाउड झालं. फायनली मला हे 10 लाखाचं घर मिळालं. इतका मोठा संघर्ष, खूप मोठा प्रवास आहे मित्रांनो, सोपं नाही एवढं. जवळपास हे 2020पासून मी प्रोसेस स्टार्ट केली होती आणि 20पासून तर 2000 जुलै 2023 रोजी मला ह्या घराच्या चाव्या मिळाल्या. तर जवळपास 2.5 ते 3 वर्ष इतके वर्ष गेली, त्याच्यानंतर हे घर मिळालं. म्हणजे सहज इतकं सोपं लवकर घर मिळालं नाही. तर बाहेर तर माझ्या मागे माझी मिसेस रेणुका आणि माझी मुलगी आरोही, तर आम्ही तिघेच घरामध्ये राहतो. तर एवढं आमचं छोटं कुटुंब आहे, परंतु घर घ्यावयासाठी अनेक प्रकारे मी प्रयत्न जे केलं त्याला शेवटी मला यश आलं आणि मला हे घर 10 लाखात मला हे घर मिळालं आणि त्यात मला सबसिडी देखील मिळाली. मित्रांनो, ज्यांना कोणाला घर अजून नाही आहे तर त्यांना मला सांगावंसं वाटतं की तुम्ही देखील घराकरता प्रयत्न करा. समजा अर्धा गुंठा, एक गुंठा तुम्हाला ज्या ठिकाणी सोयीस्कर आहे तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा किंवा फ्लॅटसुद्धा ज्या आपल्या कुवतीप्रमाणे किंवा आपली क्षमता, प्रयत्न या सर्वांचा आपण जर प्रयत्न केला तर सर्व काही गोष्टी आपल्याला शक्य होतील. पण फक्त प्रयत्न करत गेल्या पाहिजे तर त्या गोष्टी शक्य होतील. तर अशा प्रकारे मला हे मला 10 लाखात हे फ्लॅट अलॉट झाला, मला खूपच बरं वाटलं. गावाकडून त्याची मी पूजा पण घातली होती. गावाकडून माझे मोजके मोजके काही मंडळी या ठिकाणी आली होती पूजेला, तर त्यांनी पण हे पाहिलं, आमचे चुलते वगैरे असे मोजके मोजके फक्त 5-6 लोक होते. तर त्यांनी पण हे घर पाहिलं, त्यांना फार आवडलं. कारण आयुष्यामध्ये खूप जवळपास 40 वर्ष आम्ही संघर्ष हा चालू होता, त्यानंतर आम्हाला हे घर मिळालं. कारण घरची परिस्थिती म्हणा किंवा कामधंदा वगैरे यावर देखील बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात, त्याला पण काही योग यावा लागतो. तर योगसुद्धा हा महत्त्वाचा आहे, प्रयत्न देखील आपले महत्त्वाचे आहेत. प्रयत्न आणि योग ह्या दोन्हीचा आपण संगम सांगड जर घातले तर ह्या गोष्टी आपल्याला शक्य होतील. तर माझे बरेच मित्र मला विचारतात की तुम्हाला हे घर कसं मिळालं किंवा किती <laughs> किमतीत मिळालं, तर तुम्ही काय काय प्रयत्न केले. तर त्या सर्व माझ्या मित्रांना मला सांगावंसं वाटतं की मित्र हो, तुम्ही प्रयत्न करत राहा. गव्हर्नमेंटच्या भरपूर अशा स्कीम असतात, म्हाडाची स्कीम असते घराची, नंतर PCMCची स्कीम असते आणि ही PMRDAची यांची पण घराची स्कीम असते. तर ह्या सरकारच्या स्कीम असतात, तर त्या अंतर्गत आपल्याला कमी किमतीमध्ये अतिशय घराच्या कमी किमतीत आपल्याला हे घर मिळतं. फक्त ते तिथं लॉटरी असते, त्यांचे काही नियम असतात, तर त्या नियमात राहून आपण तो प्रयत्न केला पाहिजे. निराश न होता आपण सातत्याने प्रयत्न केला पाहिजे. कारण मी सुद्धा जवळपास 8-10 वर्षापासून या घरासाठी प्रयत्न करत होतो. थोडी जागा घ्यावी, बांधावी असं माझं स्वप्न होतं, परंतु ते स्वप्न माझं पूर्ण झालं नाही. परंतु <clears throat> ते स्वप्न पूर्ण न होता पण फ्लॅटचं जे स्वप्न आहे 1 BHK flat घेण्याचं, तर शेवटी ह्यात मला यावं लागलं. तर आपल्याला काळाप्रमाणे बदलणं आवश्यक आहे आणि त्याप्रमाणे निर्णय घेतला आणि ह्या ठिकाणी मी ह्या फ्लॅटमध्ये आलो. असे काही रिझन्स त्याला आहेत. पिंपरी चिंचवड म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या अगदी जवळ हे फक्त 7 किलोमीटरच्या अंतरावरती हा PMRDचा हा आमचा सेक्टर नंबर 12 आहे. जर आपण इथून बघाल तर भोसरी इथून 4 किलोमीटर अंतरावरती आहे. नंतर तिकडे DY Patil college हे जवळपास 10 किलोमीटर अंतरावरती आहे. पुणे आपल्या इथून जवळपास 15 ते 20 किलोमीटर अंतरावरती आहे. म्हणजे अगदी सेंटरला हा भाग येतो, हा सेक्टर नंबर 12चा चिखली साईडचा जाधववाडी हा भाग तर खूप चांगला आहे. तर मला तर <clears throat> खूपच हे बरं वाटलं. दुसरं असं आहे की एवढा चीपमध्ये घर आजच्या ह्या काळामध्ये असा रेट आहे. आणखी जर मार्केटची आपण जर व्हॅल्यू जर काढली तर ह्या घराची रिअल किंमत आहे जवळपास 25 लाख रुपये एरियाप्रमाणे. आणि तर ह्या घराच्या किमती ह्या अगदी सोन्यापेक्षा पण जास्त वेगाने वाढत असतात. आणि आणखी 10 वर्षानंतर ह्या किमती जवळपास 40 लाखाच्या जवळपास पोहोचतील 10 वर्षानंतर डेफिनेटली. तर ह्या अशा प्रकारे आमचं या घराचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे मित्र हो. हेच मला मला आज सांगायचं होतं. तुम्ही बघू शकाल की हा सेक्टर नंबर 12 खूपच शिस्तबद्ध आहे. खूप असे मोठे मोठे रोड तुम्ही बघू शकाल. या ठिकाणी त्या दोन बिल्डिंगच्यामध्ये खूप मोठं असं अंतर आहे. आम्हाला जो पॅसेज आहे, पॅसेज देखील खूप मोठा आहे. जवळपास 10 ते 12 फुटाचा पॅसेज आहे. एकाच ह्या पॅसेजमध्ये जवळपास 12 घरं आहेत, पण ते खूप लांब लांब अशा अंतरावरती आहेत. 2 लिफ्ट आहेत आणि 2-3 वॉचमॅन देखील या ठिकाणी आहेत. CCTV कॅमेरे आहेत. सर्व काही शिस्तबद्ध आहे. पार्किंगची चांगली सुविधा आहे. सर्व काही गोष्टींची सुविधा शासनाने दिलेली आहे. पिण्याच्या पाण्याची चांगली सोय आहे. गरम पाण्यासाठी गरम पाण्याचे नळ आहेत किंवा आपण त्याला सोलर म्हणूया, सोलर पण चालतं. नंतर भरपूर नंतर गॅसची पाईपलाईन देखील ह्या बिल्डिंगला ऑलरेडीच बांधकामासोबत अटॅच करून दिलेली आहे, ती पण ॲक्टिवेट होईल, सोसायटी फर्म होईल. अशा बऱ्याच काही गोष्टी चांगल्या आहेत. तर तुम्ही देखील नक्कीच प्रयत्न करा, तुम्हाला देखील नक्कीच कुठे ना कुठे फ्लॅट अवेलेबल होईल किंवा खुली जागा घेऊन तुमचं जे काही स्वप्न असेल तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत अशी मी इच्छा व्यक्त करतो. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मित्रांनो? मित्रांनो, नेहमी जीवनामध्ये हॅपी राहा, वाहने चालवताना <clears throat> जपून चालवा, नेहमी आरोग्याची काळजी घ्या. आणि आपल्या या ब्लॉगला, हा ब्लॉग तुम्हाला आवडला असल्यास या ब्लॉगला जास्तीत जास्त लाईक आणि सबस्क्राईब मात्र करा. आणि भेटूया नवीन अशा कुठल्या तरी वेगळ्या अशा माहितीसह. तोपर्यंत सर्वांना मित्र हो, ह्या बिल्डिंगचा कलर देखील खूपच सुंदर आहे आणि ह्या बिल्डिंगच्या दोन्ही बाजूला म्हणजे रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडी लावलेली आहेत, त्यामुळेच याच्या सौंदर्यामध्ये तर भर पडते आहेच. परंतु याचबरोबर या डाव्या साईडला एक खूप मोठं गार्डन आहे, ते अजून डेव्हलप होत आहे. याला सोडून आणखी एक दुसरं एक मोठं पलीकडे ग्राउंड आहे, ते आहे 1 नंबरचं, हे आहे 2 नंबरचं. आणि त्याच्या बाजूला आहे हे क्लब हाऊस. या ठिकाणी बर्थडे पार्टीज आणि मॅरेज फंक्शन्स करण्याकरता हे स्पेशल राखीव ठेवलेलं आहे किंवा अनेक फंक्शन देखील या ठिकाणी होतील यासाठी हे क्लब हाऊस बांधलेलं आहे. असे दोन क्लब हाऊस आहेत आणि हे अस्ताव्यस्त किंवा खूपच मोठमोठे रस्ते सोडलेले आहेत आणि दोन बिल्डिंगच्या मध्ये खूप मोठी जागा सोडलेली आहे. त्यामुळे हवा खेळती राहण्यास देखील आणि लोकांना पार्किंगची व्यवस्था पण खूप चांगली केलेली आहे. असं हे सुंदर सेक्टर नंबर 12 मला तर फार आवडलं. आणि तुम्हाला कसं वाटलं मित्रांनो, तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्हाला हा ब्लॉग आवडला असल्यास या ब्लॉगला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. नेहमी जीवनामध्ये आनंद राहण्याचा प्रयत्न करा, वाहने जपून चालवा. भेटूया पुन्हा दुसऱ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय, धन्यवाद, thank you, see you again.
नाही, तिकडलं पण काम नाहीत का? form भरायला.